जय जिजाऊ. लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार कसा जोरात सुरू आहे. देशभर लोकसभा निवडणुकीची हवा आहे, तशीच इंडिया आघाडीची सुद्धा हवा आहे. आणि महाराष्ट्रामध्ये तर ठाकरे आघाडी अर्थात महाविकास आघाडी अर्थात इंडिया आघाडी ज्या दुसऱ्या टप्प्यातल्या आठ लोकसभा निवडणुका त्या ठिकाणी उद्या प्रत्यक्ष मतदान होणार आहे. आटीची आटी जागा उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, Sharad pawar साहेबांच्या नेतृत्वाखाली किंवा काँग्रेस नाना पटोलेंच्या नेतृत्वाखाली ताकदीनं जिंकणार आहे अशी शक्यता नाकारता येणार नाही. शंभर टक्के परिवर्तन हे दुसऱ्या टप्प्यातल्या सुद्धा निवडणुकांमध्ये होणार आहे. याबाबत जर कुणाच्या मनात शंका असेल तर ती शंका काढून टाका. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या कितीही सभा होऊ द्या, दोन हजार एकोणीस पेक्षा जास्तीच्या सभा खास महाराष्ट्रासाठी, त्यांचं विमान एकदा उड्डाण केलं की ते फक्त महाराष्ट्राकडे वळतंय. अमित शहा साहेब सुद्धा दिल्लीमध्ये थांबतात की नाही, उर्वरित राज्यांमध्ये फिरतात की नाही अशी शंका असताना जाणीवपूर्वक मला तर वाटतं हे पाच टप्प्यात निवडणुका घेणं हे कदाचित सत्ताधाऱ्यांना फिरता यावं म्हणून केलेलं कुभांड असं असू शकतं, नाकारता येत नाही. परंतु यांचीच एक पक्षीय ideology one nation one election घेण्यासाठी सुद्धा प्रयत्नशील आहे, हे सुद्धा तुम्हाला आम्हाला विसरता येणार नाही. सगळ्यात महत्वाचं, विदर्भातला आणि मराठवाड्यातला काही पट्टा, अर्थात तुमचा नांदेड असेल किंवा वर्धा असेल, जे काही मतदारसंघ आहेत जिथं महाराष्ट्रामध्ये ठाकरे साहेबांची किंवा पवार साहेबांची किंवा गांधी घराण्याचं वर्चस्व आहे, त्या सगळ्या जागा अशी चर्चा कुजबूज आहे की भाजपचा शंभर टक्के पराभव ठरलेला आहे. चारशे पारच्या ज्या गप्पा देशभर जाणीवपूर्वक ब्रँडिंग केलं जातं त्या सपशेल अपयशी पडणार आहेत. यामागचे महत्वाचे दोन चार कारण आहेत, मी आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करेन. महाविकास आघाडीचं सरकार सत्तेमध्ये होतं. उद्धव ठाकरे साहेब महाविकास आघाडीचे राज्याचे सुद्धा कुटुंब प्रमुख होते. कोरोनाचा काळ महाभयानक असताना सुद्धा लोकांना जगवलंय, लोकांसाठी खूप काही विद्यमान त्या त्यावेळच्या सरकारने केलेलं आहे. कदाचित त्याच सेनेतून काही चाळीस आमदार सेनेचे आणि काही बोटावर मोजण्या एवढे आमदार राष्ट्रवादीचे बाहेर पडले असले तरी लोकांनी मात्र उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलाय. माझं ओपन चॅलेंज आहे, महाराष्ट्रातला कुठल्याही तालुक्यातला कुठलाही माणूस ज्याला कुटुंब आहे आणि ज्याला आपल्या लोकांची किंमत आहे, तो प्रत्येक व्यक्ती कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही संघटनेचा, कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, सरकार म्हणून उद्धव ठाकरे साहेबांना शंभर पैकी दोनशे गुण दिल्याशिवाय राहणार नाही. डब्ल्यू एच ओ सुद्धा जी जागतिक आरोग्य संघटना आहे त्यांनी सुद्धा महाराष्ट्र सरकारचं जे कोरोना काळात जे काही काम केलेलं आहे, केंद्र सरकारला विचारलेलं नाही, मोदी सरकारला, परंतु महाविकास आघाडीचं त्यावेळेस अभिनंदन केलेलं आहे, ठाकरे सरकारचं कौतुक केलेलं आहे. लक्षात घ्या, एका बाजूला महाराष्ट्रात लोकांना वाचवण्यासाठी सरकार, प्रशासन, खास करून जास्त प्रशासन त्या ठिकाणी ऍक्टिव्ह मोडवर होतं, या सगळ्यांना प्रयत्नाची पराकाष्ठा केली. त्याच वेळेस मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशात काय अवस्था होती? अहो, युपी मध्ये त्या योगींच्या नेतृत्वाखाली सरकार होतं, ढिगाणी लोक मरायचे, अक्षरशः त्यांची विल्हेवाट लावायला सुद्धा त्या ठिकाणी कुणी नव्हतं. तो जो कोरोनाचा काळ आहे, महाराष्ट्रातली जनता ही अजिबात विसरली नाही. उद्धव ठाकरे साहेब, तुमचे धन्यवाद याच्यासाठी. प्रत्येक व्यक्तीला कुठलाही असू द्या, त्याला त्याचं कुटुंब पहिल्यांदा महत्वाचं असतं. तो स्वतःच्या घरातल्या माणसांना कुटुंब म्हणत असतो. हा आपल्यावर पिढ्यान पिढ्या आलेला संस्कार आहे. पण उद्धव ठाकरेंनी सांगितलं, तुम्ही आणि तुमच्या कुटुंबातली लोक जिवंत असतील तर मग जग सगळं ओके असेल. लोकांनी स्वतःच्या कुटुंबाबरोबर आसपासची गावातल्या माणसांची काळजी घेतली, कुणी शहराची काळजी घेतली, कुणी तालुक्याची काळजी घेतली, कुणी जिल्ह्याची काळजी घेतली आणि या सगळ्यांनी मिळून राज्याची काळजी घेतली. बऱ्यापैकी जी काही महामारी होती, जे आपल्याला सोडून गेले ती अत्यंत वाईट गोष्ट झाली, परंतु जे राहिले ते आज तुम्ही आम्ही आपण चर्चा करतोय. साहेब, ज्यांची म्हणजे तरुण माणसं अचानक कोविडमध्ये घाबरून धक्क्याने जी गेलीत ना, त्यांनाच दुःख माहिती आहे कुटुंबातले सदस्य जाण्याचं. त्या काळात सुद्धा उद्धव ठाकरेंनी एक फक्त टॅगलाईन दिली होती, आठवणीत नसेल म्हणून मी तुम्हाला आठवण करून देतोय. त्यावेळेस उद्धव ठाकरे आणि त्यावेळेस मी संभाजी ब्रिगेडचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत ॲडव्होकेट मनोज आखरे साहेब यांना सुद्धा आमची चर्चा झाली होती की कोरोना काळातलं सरकारचं काम इतकं ग्रेट आहे, इतकं ग्रेट आहे, आपण सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि त्यांनी एक टॅगलाईन दिली होती, त्या टॅगलाईनचं नाव होतं माझं कुटुंब माझी जबाबदारी. माझी जबाबदारी आहे माझ्या कुटुंबाचं रक्षण करायची. कुटुंब जर जगलं, कुटुंब जर सुरक्षित असेल तर जग सुरक्षित असेल. शिवरायांची सुद्धा शिकवण आहे. आणि त्याच पद्धतीनं तसंच झालं. उद्धव ठाकरेंनी कुटुंब म्हणून महाराष्ट्राची जबाबदारी सांभाळली. सांभाळली की नाही सांभाळली? ठणकावून सांगा. तीळ पापड का होतोय भाजपवाल्यांचा किंवा त्यांच्या चेल्या चपाट्यांचा? त्याचं कारणच असं आहे, जर त्या महाविकास आघाडीला कोरोना काळामुळं जर क्रेडिट मिळालं तर भाजपचा एक खासदार सुद्धा निवडून येणार नाही, कारण सगळी लोक फडणवीस साहेबांसहित सगळी घरात होती.
विशेष म्हणजे सगळे पॉझिटिव्ह होते, सगळे क्वारंटाईन होते. अख्खी भाजप आणि भाजपची सगळी लोक कोरोनाला घाबरून क्वारंटाईन होते. त्यावेळेस हाच ठाकरे नावाचा पट्ट्या लोकांसाठी हे करत होतो. बरेच जण माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांपासून सगळे म्हणतात फेसबुक लाईव्हनी महाराष्ट्र चालत नाही, फेसबुक लाईव्हनी काम होत नाही, फेसबुक लाईव्हनी. अहो त्याच फेसबुक लाईव्हला आशेनी ज्यावेळेस मुख्यमंत्री माध्यमांसमोर यायचे, सगळी चॅनल लाईव्ह का दाखवत होती हो? तुम्हाला का दाखवत नाहीत लाईव्ह? त्याचं कारण सुद्धा असं आहे, ठाकरेंनी केलंय, ठाकरेंनी करून दाखवलं, म्हणूनच ठाकरे सर्वोत्तम मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे साहेबांची नोंद आहे, हे विसरून चालणार नाही. आणि त्याचा फायदा या लोकसभेच्या आत्ताच्या निवडणुकीला एक हजार एक टक्के होणार म्हणजे होणार. मग मराठवाड्यातली जनता असू द्या, विदर्भातली जनता असू द्या, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि उर्वरित संपूर्ण महाराष्ट्र असू द्या, उत्तर महाराष्ट्र असू द्या, खानदेश असू द्या, सगळे महाविकास आघाडीच्या किंवा पवारांच्या, ठाकरेंच्या आणि पटोलेंच्या या आघाडीसोबतच असतील. म्हणून मी सुरुवातीला जे शब्द वापरला, ठाकरेंची आघाडी दुसऱ्या टप्प्यातील आठही जागा एक हजार एक टक्के जिंकणार. तुमच्या मनात शंका असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, चर्चा करू. हा संतोष शिंदे चर्चा करेल. सगळ्यात महत्वाची दुसरी गोष्ट, पक्ष फोडला गेला, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, त्यांना भगदाड पडलं, उभा महाराष्ट्र पाहत होता, परंतु ही लोक घाबरून घरात बसली नाहीत, ही खचली नाहीत. ही या सगळ्या गोष्टी कोण करतंय? दिल्लीमध्ये बसलेला शहेनशाह. मग ते वेगळ्या वेगळ्या रूपात आहेत, ते ईडीच्या माध्यमातून लढतायत, ते सीबीआयच्या माध्यमातून लढतायत, ते इन्कम टॅक्सच्या माध्यमातून लढतायत, झालं काय तर वेगळ्या वेगळ्या पोलीस केसेसच्या माध्यमातून छळतायत. त्याच सगळ्या लोकांना ताकदीनं उत्तर देण्यासाठी लक्षात घ्या, ही दोन माणसं ठाकरे असतील किंवा पवार असतील, ताकदीनं लढले सुद्धा आणि अख्खं काँग्रेस यांच्या पाठीशी उभं राहिलं. साहेब, मी संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता जरी असलो तर महाविकास आघाडीनं जे चांगलं केलंय ते चांगलं बोलण्याची हिंमत माणसांमध्ये पाहिजे, ते विचारातून येते. अविचारी माणसं फक्त टीका करू शकतात, अविचारी माणसं चांगलं बोलू शकत नाहीत. चांगली बोलणारी माणसं, त्यावेळेस शिवसेना अडचणीत होती, संभाजी ब्रिगेड असेल, संभाजी ब्रिगेडचे मनोज आखरे साहेब असतील, सौरभ खेडेकर असतील, अख्खी संभाजी ब्रिगेडची टीम चर्चा झाली, बैठक झाली आणि ठरवलं आपण सेनेला भगदाड पाडले, शिवसेना अडचणीत आहे, शिवसेना प्रबोधनकार ठाकरेंचे उद्धव ठाकरे या सगळ्यातून बाहेर निघतील. प्रदेशाध्यक्षांनी निर्णय घेतला आखरे साहेबांनी आणि जाहीर काही संबंध नसताना, अर्थात संबंध हा काही स्वार्थासाठी न चर्चा काही करता त्यावेळेसच, नंतर बाकीच्या गोष्टी, परंतु अगोदर संभाजी ब्रिगेडने शब्द दिला, होय आम्ही तुमच्या सोबत आहे. बघा महाराष्ट्रातली जनता ही जे सुडबुद्धीनं पक्ष फोडायचा कार्यक्रम करतात, टोळ्या सुटल्या दिल्लीतून टोळ्या, मग ते वेगळ्या वेगळ्या यंत्रणाच्या असतील किंवा काय, घाबरवतात आणि मग नेत्यांना सुद्धा स्वतःच्या पक्षात प्रवेश करायला होतं. उदाहरण आहे सत्तर हजार कोटीचं भ्रष्टाचाराचे आरोप शिर्डीतल्या सभेतून प्रधानमंत्री महोदयांनी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांवर केले आणि आठच दिवसात सात आठ दिवसातच सातव्या दिवशी लगेच ते सत्तर हजार कोटी घोटाळा केलेला माणूस डायरेक्ट त्यांच्या पक्षात येतो, अर्थात दुसरा पक्ष फोडला जातो. हा काय चमत्कार आहे? ज्या ज्या भ्रष्टाचारावर सरकार आणि सत्ताधीश बोलतात सगळी भ्रष्टाचारी मंडळी अशोक चव्हाण साहेबांपर्यंत सगळी भाजपमध्ये न भाजप सोबत आहेत. लोक काय वेडी आहेत काय ह्यांना मतदान करायला? करो किंवा न करो, परंतु आठ जागा मात्र जनता कुणाच्या पाठीशी असेल, जनतेने आता सत्सक विवेक बुद्धीने समजून घेतलं पाहिजे की आमच्या राज्यामध्ये आमच्या विचारांशी जर कुणी प्रतारणा करत असेल, गद्दारी करत असेल, बेवफाई करत असेल आणि पन्नास खोक्यावर जर कुणी सेटलमेंट करत असेल, बदला घ्यायचा. तो बदला दुसऱ्या टप्प्यातल्या आठ जागामध्ये उद्या बटन दाबून होईल. त्याची सगळी जर क्रेडिट कुणाला मिळत असेल, ठाकरे आघाडीला मी मगाशी सांगितलंय, आता सत्ताधाऱ्यांना संधी नाही. सगळ्यात महत्त्वाचा तिसरा मुद्दा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले कुठले ज्वलंत प्रश्न आहेत. मी मगाशीच आत्ता उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद पाहिली, त्याच्या अगोदर सकाळी Sharad pawar साहेबांची पाहिली. दोघांनीही जाहीरनामा आणि वचननामा जाहीर केलाय. काय सांगितलंय महाराष्ट्राला? जे संतोष शिंदे किंवा संभाजी ब्रिगेड रोज सांगते तेच मुद्दे त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये. काय म्हटले? सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्याचा प्रश्न आहे. शिवरायांनी सांगितलं होतं, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावायचा नाही. तेच गवताचे पानं जी असतात गवताची, तेच भाले होतील आणि शत्रूला सळो की पळो करून सोडतील. म्हणून शेतकऱ्याचं संरक्षण झालं पाहिजे. आज तेच ह्या मॅनिफेस्टोमध्ये मला सांगा, ज्या शेतकऱ्यांना चिरडवलं जात आहे आंदोलन, खिळे ठोकले जातात, रस्ते अडवले जातात, शेतकरी विरोधी कायदे केले जातात, त्या केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांप्रती काय भावना असेल त्याचा बदला शेतकरी घेतीलच. हमी भाव नाही पिकाला, स्वामीनाथन आयोग लागू नाही, शेतकरी विरोधी कायदे केले जातात, त्याचा बदला आता घेतला जाईल. सगळ्यात महत्त्वाची महागाई, किती मोदी साहेबांच्या सभेमध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावर, महागाईच्या प्रश्नाबद्दल चर्चा झाली नाही झाली, ह्या मॅनिफेस्टोमध्ये घेतलंय. काय पेट्रोलचे दर होते दोन हजार चौदाच्या अगोदर सत्तर एकाहत्तर रुपये. मोदी साहेबांनी किती रुपयाचं गिफ्ट दिलं तर एकशे वीस रुपयापर्यंत, आज एकशे सहा रुपये. काही मी व्हिडिओ पाहिल्या मित्रांनो, काही महिला भगिनींच्या पाच हजार रुपये पेट्रोल झालं म्हणे तरी आम्ही घेऊ. लाजा वाटल्या पाहिजे. तुमचा नवरा कुठले दोन नंबरचे त्या ठिकाणी उद्योग व्यवसाय करत असतील म्हणून तुमच्याकडे पैसे असतील. अरे बाबांनो, तुम्ही कुटुंब चालवता, तुम्ही अंधभक्त आहात म्हणून असं बोलू शकता. तुम्ही गोरगरीब महिलांचे सर्वसामान्य घरात प्रश्न बघा. साडेचारशेचा सिलेंडर घरामध्ये साडे अकराशे रुपयाला दिला. सत्तर रुपयाचं पेट्रोल जर एकशे वीस रुपयाला विकलं जात असेल तर याचा विचार केला पाहिजे की नाही? मग आता तुम्ही कुठल्या बाबतीत काय करणार याचं उत्तर देणार का नाही? उत्तर तुमच्याकडे अजिबात नाही. म्हणून तुम्हाला कात्रजचा घाटच पाहायला लागणार. आठशे आठ जागा ठाकरे आघाडी जिंकणार, महाविकास आघाडी, इंडिया आघाडी जिंकणार. सगळ्यात महत्त्वाचं, तरुणांचे प्रश्न, रोजगारांचे प्रश्न, बेरोजगारांच्या अडचणी सरकार कुठं ऐकून घेतंय? सरकार काही तरुण बोलायला गेले की म्हणतंय जय श्रीराम. धर्माच्या नावावर पोरं गोळा करायची, एकत्र करायची आणि त्यांचे मूळ मुद्दे विसरायला लावायचे. हा राष्ट्रीय धंदा सध्या देशामध्ये सुरू आहे. यापासून जर वाचायचं असेल तर मग प्रामाणिकपणे आता लढणं गरजेचं आहे आणि त्या बाजूनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सर्वसामान्य माणसाचं लॉकडाऊन असेल किंवा कोविड असेल, कंबरडं मोडलं गेलं. सरकारने काय केलं? सरकारने काळा पैसा, इतर गोष्टी, हे सगळी लोक यांचं जुमलेबाजी ही सगळी, तिकडं मणिपूर पेटलं, वेगळ्या वेगळ्या राज्यात, महाराष्ट्रात सुद्धा बरेच मोर्चे वगैरे वातावरण गढूळ करण्याचं काम केलं. स्टेटसवरून वाद लावणारी माणसं, स्टेटस चोवीस तासात संपून जातं, परंतु त्याच्यावरून सुद्धा विष कालवणारी माणसं इथंच आहेत. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो. चारशे पारच्या गप्पा तर सोडून द्या, देशात चारशे पार सोळा, महाराष्ट्रात दहावीस जरी मिळाल्या मोदी सरकारला तरी खूप मोठी गोष्ट झाली. त्याचं कारण पण आहे, सगळी लोक अस्वस्थ आहेत. अंधभक्त फक्त डोक्यावर परिणाम झाल्यासारखे कमेंटमध्ये असे चवताळून असतात. ही त्यांना मिळालेली कामाच्या रूपाने देणगी असेल, कारण त्यांना कामाला ठेवलेलं आहे म्हणून ते तसेही असतील. पण लोकांच्या मनात काय चाललंय, लोक काय म्हणतायत, तिथं मात्र हे उत्तर देऊ शकत नाहीत, देऊ शकणार नाहीत. म्हणून महाराष्ट्रामध्ये संयमी नेतृत्व म्हणून जे काही सहन केलं आणि लढण्याची हिंमत ठेवली, आज त्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत लोक रोज शेकडो लोक तरी, नाही कमी नाही कुणी आलं तर दहा लोक तरी प्रवेश करतात. मातोश्रीवर तर करतातच करतात, नाही मातोश्री जमली तर गावगाड्यापर्यंत जिथं सभा असतील तिथं जाहीर प्रवेश होतात. तीच परिस्थिती शरद पवारांची, तीच काँग्रेसची. मी त्यांच्याबद्दल सांगत असताना संभाजी ब्रिगेड ज्यावेळेस महाविकास आघाडी सोबत आली, आज निवडणुकांमध्ये मग स्वतः हिंगोली लोकसभा असेल किंवा तिकडे वर्धा असेल, अजून यवतमाळ असेल, ज्या ज्या ठिकाणी आठ लोकसभा त्या ठिकाणी लढल्या जात आहेत, स्वतः प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे साहेब आणि सगळी टीम संभाजी ब्रिगेडची त्या सगळ्या मतदारसंघात पायाला भिंगरी लावून घरची चटणी भाकरी खाऊन त्या ठिकाणी प्रचार करतायत. तुम्ही एकदा बघा, माहिती घ्या, पण चित्र यावेळेस बदलणार आहे. या देशात प्रबोधनकार ठाकरेंच्या विचाराने जी शिवसेना निर्माण झाली, त्यांनी जो शिवरायांचा भगवा हातात घेतलाय, त्यांनी जो तुकाराम महाराजांचा भगवा हातात घेतलाय, तोच भगवा तुमचा आमचा आता झेंडा आणि दांडा संसदेवर नवीन सभागृहावर फडकवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी ही जी आठ लोकसभा दुसऱ्या टप्प्यातली आहे, ही सगळी माणसं उमेदवार रूपी खासदार म्हणून भावी ते निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि ही ठाकरेंच्या संयमी नेतृत्वाला कदाचित लोकांनी दिलेली भेट असावी असं लोकांमध्ये चर्चा आहे, म्हणून मी ते तुमच्या समोर मांडले. मी काय त्यांच्याबद्दल चांगलंच बोलावं आणि तुम्हाला सांगावं असं अजिबात नाही. मला जे दिवसभरातून मी माहिती गोळा केली आणि जी मला समजली ती आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद. मग तुम्ही कुणाच्या सोबत आहात याचा विचार करा आणि ताकदीनं देश जोडणाऱ्या, समता समानता बंधुता निर्माण करणाऱ्या आणि देशाचं संविधान वाचवणाऱ्या, देशाची लोकशाही वाचवणाऱ्या आणि हा देश एकसंघ ठेवणाऱ्या लोकांसोबत राहा आणि त्याच लोकांच्या उमेदवारांना, त्याच पार्टीच्या उमेदवारांना, त्याच विचारांच्या माणसाला ताकदीनं निवडून द्या. नाहीतर तुम्ही पैसे घेऊन भोलतापांना बळी पडून काहीतरी लय सभा झाल्या, लय दौरे वाढले म्हणून त्यांचे चेहरे बघून त्या ठिकाणी फसू नका. तुम्हाला निवडणुकीत फसवलं जाणार आहे. तुम्ही फक्त एकच करा, कुटुंबासहित झाडून ज्यांची मतदान यादीमध्ये नाव आहे सगळ्यांनी मतदान करा आणि महाराष्ट्राला, देशाला एक नवीन लोकांच्या हातात ताब्यात द्या. मग देश कसा अजून चांगल्या पद्धतीनं चालेल याबाबत शंका नाही. आठ जागा जिंकल्याशिवाय महाविकास आघाडी राहणार नाही दुसऱ्या टप्प्यातील. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पटलं तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि संपर्कात राहा. धन्यवाद.